नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मकाची अपडेट आज जाणून घेऊ मार्केटची. आज आहे गुरुवार, दिनांक 12 डिसेंबर 2024 आणि आजचे निलाव आपण जाणून घेऊया. थोड्याच वेळात मार्केटला पोहोचतोय. तुम्ही पण व्हिडिओ आल्यानंतर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ शेअर करत चला, लाईक करत चला, कमेंट करत चला. भेटूया अशाच नवनवीन मार्केट अपडेटमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्ही बघत आहात मित्रांनो कावेरी चिक्स. ही बघा, कावेरी चिक्स आलेले आहे आज गुरुवार 12 डिसेंबर 2024 आणि कावेरी चिक्सची ही डिलिव्हरी आहे. तर ही बॉक्स आपल्याकडे आलेले आहे. याची थोड्याच वेळात डिलिव्हरी होणार आहे. असेच क्वालिटी चिक्स पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. अहिल्या ॲग्रो मनमाड. धन्यवाद.
90, 91, 95,
2199, 2200, 11, 20,
2199, 2200 रुपये, 2211, 2212, 2220, 2221, 2230, 2231, 2235, 36, 2240, 41, 2245, 46, 2248, 49, 2250, 51, 2251 रुपये, 2251 रुपये, 3 PT 51, 52, 53, 54, 55, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 2063, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 2074, 74 रुपये, 3 PT 55, 2060, 2060 रुपये, 61, 2061, 2061, 74, 75, 80, 81, 90, 91, 99, 2100 रुपये, 2100, 2101, 21 2, 2102, 2110, 21 4, 21 5, 21 11, 21 12, 21 15, 21 16, 21 17, 21 18, 19, 21 20, 21, 21 30, 21 31, 35, 36, 21 40, 41, 21 41, 42, 21 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 21 51, 21 52, 53, 21 53, 2153 रुपये, 3 KD 71, 2080,
30, 35, 40, 45, 48, 50, 60,
2080 रुपये. 2080 रुपये. हा, 90, 91, 95, 96, 2096 रुपये.
95,
3, 57, 58, 59, 60, 61, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 2080 रुपये 1 2, 2080 रुपये 3, 67, 68, 70, 71, 72, 75, 76, 2076 रुपये 1 2, 2076 रुपये 3 पीटी
60, 70, 67, 70, 72, 72,
72, 73, 80, 90, 2100 रुपये. 21 11, 21 12, 21 30, 31, 2131 रुपये, 2131 रुपये 3.
भाऊ तोंडाची बिडी आहे बरं का भाऊ.
बोल 61. हा, 2071, 2072, 75, 76, 80, 81, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 99.
72, 75, 80, 85, 87, 91, 93, 95. एक मिनिट पाहू द्या.
2101, 21 2, 21 3, 21 5, 21 6, 21 10, 11, 12, 13, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 2121 रुपये, 2121 रुपये 1 2, 2121 रुपये 3 पीटी 70, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99.
2, 5, 10, 12, 15, 17, 19, 80, 82, 84, 86, 88, 90, 92, 94, 96, 98, पुरा.
2100 रुपये. 21 1, 21 2, 3, 2103, 2103 रुपये 1 2, 2103 रुपये 3.
2,
त्यांना काय
65,
63, 65, 66, 67, 68, 70, 71, 2071 रुपये 1 2, 2071.
70,
2071 रुपये. 3 ओबीटी बोला एक साठी 2050 रुपये. 3 पीटी बोला एक साठी 2000 रुपये. 45, 46, 47, 48, 2048 रुपये. 3 ओबीटी बोला एक साठी, बोला एक साठी 2000 रुपये.
2100. टाइमपास करू साहेब, माल पाहून घेऊन जा.
2100 रुपये. 2100, 2100, 2101, 21 25, 2125, 21 30, 21 40, 21 40, 21 41, 21 42, 43, 50, 2150 रुपये.
25. 40. माल आहे. बे. 50.
51, 21 52, 21 53, 21 54, 21 55, 56, 57, 58, 59, 60,
52. 54. 56. 58. 60. आटी किरक किने बी नाही समज.
2160 रुपये. 3 पीटी बोला एक 60, 51 रुपये. 2052, 2060, 61, 2061, 62, 65, 66, 2100, 2101, 21 11, 12, 21 25, 21 26, 21 30, 21 31, 21 32, 21 33, 40, 41, 42, 50, 21 51, 21 52,
2100. 11. 25. 32. 40. करा बेचा. भाव भाव 51. 53.
21 53, 21 54, 21 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 2169, 2169 त्यांचे होते.
60 रुपये. 62. 64, सॉरी. 6. 8. 70 म्हटलं. हा, त्याच्यात 69
हा, 21 3, 21 10, 21 11, 21 12, 2112, 13, 21 15, 16, 21 17, 21 18, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 21 42, 43, 50, 51, 21 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67,
10. 12. 15. 20. 22. 24. 26. 28. 30. 32. 34. 36. 38. 40. 2. 50. 52. 54. 56. 58. करा एकदा. 62. 64. 66. 21 67 झाले.
21 67, 68, 21 68, 21 68, 69, 70, 71, 72, 73, 2173 रुपये.
70. 72.
3 किती घ्या? 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 2059 रुपये, 2059 रुपये. 3 ओबीटी बोला एक साठी.